Sindhudurga जिल्ह्यामधील युती Ravindra Chavan यांच्यामुळे तुटली अशा पद्धतीचा आरोप आमदार निलेश राणे यांनी केला होता. मात्र या प्रश्नाला बगल देत Ravindra Chavan यांनी उत्तर देणं टाळलंय. शिवसेनेचे नेते निलेश राणे यांनी सिंधुदुर्गमधील जी युती होती ती भाजपा प्रदेश अध्यक्ष Ravindra Chavan यांच्यामुळे तुटली असा आरोप केला. रत्नागिरीमध्ये युती होत असताना सिंधुदुर्गात मात्र ती का होऊ शकली नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केला. युती तुटण्याचं कारण फक्त आणि फक्त Ravindra Chavan आहेत अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. रत्नागिरी, राजापूर, लांजा आणि चिपळूणमध्ये जागांवर तडजोड होत असताना सिंधुदुर्गमध्ये असा राग का, याचे कारण अद्याप समजलेले नाही असंही त्यांनी म्हटलंय. या आरोपांमुळे कोकणातील राजकीय वातावरण तापलेलं असून महायुतीमधील अंतर्गत मतभेद पुन्हा एकदा समोर आलेत. दरम्यान Ravindra Chavan यांनी युतीच्या प्रश्नावरून सारवासारव केली आणि त्यांनी या प्रश्नावर थेट उत्तर देणं टाळलेलं आहे.
तुम्हाला एक व्हिडिओ पाठवून देतो, तोच तुम्ही म्हणजे आता जो प्रश्न आहे तो स्पॉन्सर असावा असं मला वाटतंय. त्यांनी काय म्हटलं ते कदाचित तुम्ही ट्विस्ट करून विचारताय. तो व्हिडिओ जरा कोणत्याही परिस्थितीत दाखवलात तर मला असं वाटतं की बऱ्याच गोष्टी त्या तुमच्या लक्षात येतील. मी तेच सांगितलं, तो ट्विस्ट झालेला व्हिडिओ जो आहे ना तुम्ही विचारताय तो फक्त मी तुम्हाला पाठवतो, कारण मला बोलणं योग्य वाटत नाही. कारण काय होतं आहे की माझं कोर्ट जे आहे ते पूर्ण महाराष्ट्रासाठी होऊ शकतं, ते एखाद्या छोट्याशा जिल्ह्यासाठी ते काय म्हणतायत आणि आपण काय प्रश्न विचारतात, दोन्ही गोष्टी आपल्या लक्षात येतील.